नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोट दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या सुरक्षा रक्षकांची संख्या पोहोचली 7वर. बॉम्ब निकामी करताना आज एक लष्करी अधिकारीही शहीद. राष्ट्रीय तपास संस्थेनं हाती घेतली पठाणकोट हल्ल्याच्या तपासाची सूत्र. शोधमोहीम अद्यापही सुरूच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं म्हैसूर इथल्या विज्ञान काँग्रेसचं उद्घाटन. संशोधन ही विकासाची गुरुकिल्ली असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. ज्येष्ठ भाकपा नेते AB. Bardhan यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार. आणि सॅफ फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामन्यात आज भारत आणि अफगाणिस्तान आमने सामने. आता सविस्तर वृत्त. पठाणकोट इथं आज सकाळी झालेल्या ग्रेनेड स्फोटात एका कमांडोचा मृत्यू झाला. कालच्या चकमकीत जखमी झालेल्या 3 सुरक्षा रक्षकांचाही आज मृत्यू झाल्यानं या हल्ल्यात शहीद झालेल्यांची संख्या आता 7 झाली आहे. परिसरात अद्यापही काही दहशतवादी दडून बसले असल्याचा संशय असून त्या दृष्टीनं शोधमोहीम जारी आहे. दहशतवाद्यांनी पेरून ठेवलेल्या ग्रेनेडचा स्फोट झाल्यानं लष्करी अधिकारी लेफ्टनंट कर्नल निरंजन शहीद झाले. पठाणकोट इथल्या हवाई दलाच्या तळावर काही पाकिस्तानी दहशतवाद्यांनी काल हल्ला केला होता. यावेळी सुरक्षा रक्षकांबरोबर झालेल्या चकमकीत 5 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं होतं. दरम्यान या हल्ल्याच्या तपासाची सूत्र राष्ट्रीय तपास यंत्रणेनं हाती घेतली आहेत. पंजाब पोलीस त्यांना सहाय्य करत असून पोलीस उपायुक्त सुरेश अरोरा घटनास्थळी उपस्थित आहेत. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक आणि गरुड या सुरक्षा विभागांची पथकही या कामी तैनात करण्यात आली आहेत. हवाई दलाची हेलिकॉप्टर्सही आकाशातून या शोध मोहिमेला मार्गदर्शन करत आहेत. सर्व दहशतवाद्यांचा खात्मा होईपर्यंत शोधमोहीम सुरू राहील असं राष्ट्रीय तपास संस्थेचे वरिष्ठ अधिकारी सुखजिंदर सिंग यांनी बातमीदारांना सांगितलं. या हल्ल्यात जखमी झालेल्या 9 सुरक्षा रक्षकांवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. संशोधन ही विकासाची गुरुकिल्ली असून गतिमान वैज्ञानिक प्रगतीसाठी संशोधनाची प्रक्रिया निरंतर सुरू राहायला हवी असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज म्हैसूर इथं 103व्या भारतीय विज्ञान काँग्रेसचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. अपारंपरिक ऊर्जा वाजवी दरात उपलब्ध करण्याकरता तसंच सध्या जगाला भेडसावणाऱ्या हवामान बदलासारख्या समस्यांवर मात करण्यासाठी संशोधनाला पर्याय नाही असं पंतप्रधान म्हणाले.
विज्ञान आणि तंत्रज्ञानासाठी भारताला आता पाश्चिमात्य राष्ट्रांकडे आशेनं पाहावं लागत नाही, तर भारतही त्याबाबत अग्रेसर झाला आहे असं सांगून त्यांनी समाधान व्यक्त केलं. विज्ञानाच्या क्रांतीमुळे तळागाळातल्या गरीब जनतेतही महत्वाकांक्षेचं बीज रोवलं गेलं आहे. शहर हे विकासाचं इंजिन असलं तरी वाढत्या शहरीकरणामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांना आपल्याला तोंड द्यायचं आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. विज्ञानाच्या साहाय्यानं भारतानं अन्न आणि आरोग्य सुरक्षेच्या क्षेत्रात लक्षणीय प्रगती केली आहे असं ते यावेळी म्हणाले. पंतप्रधान 2 दिवसांच्या कर्नाटक दौऱ्यावर असून योग, शोध आणि त्याचा उपयोग या विषयावरच्या 21व्या आंतरराष्ट्रीय संमेलनाचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. 5 दिवस चालणाऱ्या या संमेलनाचं आयोजन स्वामी विवेकानंद योग संशोधन संस्थेनं केलं आहे. या संमेलनात सुमारे 25 देशांमधले 10,000हून अधिक प्रतिनिधी उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. पारंपरिक योगाभ्यास आणि आधुनिक विज्ञान यांची सांगड घालून औषध निर्मिती करण्याच्या उद्देशानं या संमेलनात चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान पंतप्रधानांनी काल आपल्या कर्नाटक दौऱ्याच्या पहिल्या दिवशी अवधूतपीठ इथं भेट दिली. भारताला संतांची मोठी परंपरा लाभली असून संतांनी नेहमीच समाजाच्या कल्याणासाठी कार्य केलं आहे असं मोदी यावेळी म्हणाले. पंतप्रधानांनी तुमकूर इथं हिंदुस्तान एरोनॉटिक्सच्या नव्या हेलिकॉप्टर कारखान्याची कोनशिलाही बसवली. भारत अन्नधान्यात स्वयंपूर्ण झाला असून आता संरक्षण क्षेत्रातही स्वावलंबी होण्याची गरज आहे असं ते म्हणाले. 103व्या भारतीय विज्ञान काँग्रेसचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं. या परिषदेत मांडले जाणारे विषय आणि पुढील दिशा आणि उपयोग याबाबत मराठी विज्ञान परिषदेच्या सौर ऊर्जा विभागाचे प्रमुख अभय यावलकर यांनी दूरदर्शनशी बोलताना अधिक माहिती दिली.
दरवर्षी भारतातील सर्व राज्यांमध्ये विज्ञान प्रदर्शन भरत असतात. या विज्ञान प्रदर्शनांचा उद्देश विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेला वाव मिळावा आणि नवीन उपकरणांची निर्मिती व्हावी, तसेच ग्रामीण भागाचा विकास कसा करता येईल या दृष्टीने विज्ञान प्रदर्शनांमध्ये भर दिला जातो. या प्रदर्शनांमध्ये उत्तम प्रतिकृती सादरीकरण करणारा प्रकल्प प्रथम राज्यस्तरावर, त्यानंतर राष्ट्रीय स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावरती एका राज्यातून 2 प्रकल्प हे इंडियन सायन्स काँग्रेस आणि आयरिस म्हणजेच incorporated research institute for seismology यासाठी त्याची निवड होते. आज मैसूर येथे 103वी इंडियन काँग्रेस भरलेली आहे. या काँग्रेसमध्ये भारतातील अनेक वैज्ञानिक एकत्र आलेले आहेत. विचारांची देवाणघेवाण करणं हाच खरा ह्या परिषदेमागचा मूळ हेतू असतो. विद्यार्थ्यांनाही हेच वैज्ञानिक प्रोत्साहन देतात आणि यातूनच सामान्य नागरिकांना विज्ञान कसे उपयोगाचे ठरेल याविषयी चर्चा केली जाते.
सर्वसामान्य नागरिक विज्ञानाच्या जवळ पोचावा हा त्यामागे उद्देश असतो आणि म्हणूनच अनेक व्याख्याने या काँग्रेसमध्ये होत असतात आणि त्याचा समाजाला उपयोग व्हावा हाच त्यामागे मूळतः उद्देश असतो.
अपारंपरिक ऊर्जा स्रोतांवर चालणाऱ्या वाहनांना प्रोत्साहन द्यायचं सरकारचं धोरण आहे, असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी काल सांगितलं. चेन्नईमध्ये आयोजित नैसर्गिक वायूवर आधारित प्रकल्पाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र सरकार विजेवर चालणाऱ्या मोटारगाड्यांवरचा मूल्यवर्धित कर, पथकर आणि नोंदणी शुल्क हटवण्याचा निर्णय लवकरच जाहीर करेल, असंही ते म्हणाले. देशातल्या प्रत्येक खेड्यापर्यंत वीज पोहोचवण्याचं अभियान जोरात सुरू असून दरवर्षी 100 खेड्यांपर्यंत वीज जोडणी दिली जात आहे, अशी माहिती गोयल यांनी यावेळी दिली. 2018 सालापर्यंत सर्वांना वीज हे उद्दिष्ट पूर्ण होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सध्याच्या आधुनिक युगात संशोधन आणि कौशल्यावर आधारित शिक्षण पद्धती विकसित करण्याची गरज असल्याचं मत राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी व्यक्त केलं. काल पुण्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं पहिला राजर्षी शाहू महाराज पुरस्कार दिल्लीच्या एकल विद्यालय फाउंडेशनला राज्यपालांच्या हस्ते देण्यात आला, तेव्हा ते बोलत होते. देशात तरुणांची संख्या अधिक असून त्यांच्या क्षमतेचा पुरेपूर वापर करून घेण्याकरताच स्टार्टअप इंडिया आणि स्टँडअप इंडिया असे दोन उपक्रम केंद्र सरकारनं हाती घेतले आहेत. डेक्कन एज्युकेशन सोसायटीसारख्या नामवंत संस्थेनं या कामी आपलं योगदान द्यावं, असं आवाहनही राज्यपालांनी यावेळी केलं. जगात जन्माला आलेला प्रत्येक जीव तर जगतोच, परंतु दिव्यांग बालकांना जगण्याची शक्ती समाजानं द्यावी. डॉक्टर राजेश्वर उत्तरराव हे संज्ञा संवर्धन संस्थेच्या माध्यमातून दिव्यांग बालकांना शक्ती देण्याचं काम करत आहेत. अशा संस्थांना शासन स्तरावरून योग्य ती मदत करण्यात येईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. नागपूर इथं झालेल्या रमाबाई रानडे स्मृती शिक्षण प्रबोधन पुरस्कार वितरण सोहळा आणि स्मरणिका प्रकाशन सोहळ्यात मुख्यमंत्री बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी होते. या संस्थेच्या माध्यमातून रमाबाई रानडे यांनी स्त्रियांना त्यांचे प्रश्न आणि समस्या व्यक्त करण्यासाठी हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, असं मुख्यमंत्री म्हणाले. डॉक्टर राजेश्वर उत्तरराव यांनी समाजातल्या अंध, अपंग, शोषित अशा विशेष बालकांच्या शिक्षणासाठी केलेलं कार्य हे निस्पृह असून अशा व्यक्तींच्या गौरवामुळे समाजात योग्य संदेश जाईल, असं नितीन गडकरी यावेळी म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम महाराष्ट्र प्रांतातर्फे आयोजित शिवशक्ती संगम हे महासांघिक आज मारुंजी इथं पार पडणार आहे. 1 लाखाहून अधिक गणवेशातील स्वयंसेवक आणि 50,000 नागरिकांची उपस्थिती असलेल्या या महासांघिकासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे.
या महासांघिकामध्ये सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर संघाचे सहकार्यवाह भैयाजी जोशीही व्यासपीठावर उपस्थित असतील. संत महंत, वारकरी, उद्योजक, नागरिक असे 10,000 विशेष निमंत्रित उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मुंबईतल्या सन 2014 पर्यंतच्या झोपड्यांना शासनानं कायदेशीर मान्यता द्यावी या मागणीसाठी मुंबईत लवकरच विशाल झोपडपट्टी संरक्षण परिषद घेणार असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी दिली. मुंबईतल्या वाडीबंदर इथं रिपाईच्या वतीनं इंदू मिल विजयी मेळावा आणि मुंबादेवी शाखा उद्घाटनानिमित्त काल जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. सन 2014 पर्यंतच्या झोपड्यांना अधिकृत करून प्रकल्पांतर्गत येणाऱ्या झोपड्या हटवण्याआधी झोपडवासियांचं पुनर्वसन करावं असंही ते यावेळी म्हणाले.
संभालने की जिम्मेदारी सरकार की है. मैं देवेंद्र फडणवीस जी से बात करने वाला हूं और बहुत ही जल्द एक 2-3 महीने के अंदर हम एक मुंबई में बहुत बड़ी कम से कम 1 लाख 2 लाख लोगों की झोपड़पट्टी परिषद लेंगे और उसमें 2014 के झोपड़ों को मान्यता दे दो. अगर आप मान्यता नहीं दोगे तो 2019 के चुनाव में झोपड़पट्टी गए कि आदमी आपको वोट नहीं देगा.
परभणी जिल्ह्यात दुष्काळाची तीव्रता आणि पाणी टंचाई यामुळे शेतकरी शेती सोडून रोजगाराच्या इतर मार्गांकडे वळत आहेत. एका शेतकऱ्यानं मात्र थोडीशी वेगळी वाट चोखाळून काकडीच्या पिकाचं भरघोस उत्पादनही घेतलं आणि उत्तम नफा कमावून इतर शेतकऱ्यांसाठी आदर्शही निर्माण केला.
परभणीच्या पाथरी तालुक्यात देवनांद्रा भागातले शेतकरी माणिक इंगळे यांची स्वतःची 6 एकर शेती, मात्र पाण्याअभावी ती करणं शक्य नव्हतं. याच परिसरात दुसऱ्या शेतकऱ्याची 5 एकर जमीन त्यांनी भाडे करारावर घेतली. या जमिनीत विहिरीच्या पाण्यावर ड्रिप करून मल्चिंग पद्धतीने त्यांनी काकडीची लागवड केली. या शेतीला घरातल्या सर्वांचाच हातभार लागतो आहे. लागवडीपासून विक्रीपर्यंत 1 लाख रुपये खर्च आला असून 5 लाख रुपयांचं उत्पादन अर्थात 4 लाख रुपयांचा घसघशीत नफा त्यांना अपेक्षित आहे.
यांना सुरुवातीला बेसल डोस, त्याच्यानंतर मायक्रोन्यूटन हे देऊन आम्ही मल्चिंगवर ठिबक आतरून ह्या काकडीची लागवड केली. 29 ऑक्टोबरला ह्या काकडीची लागवड केलेली. ह्या काकडीपासून आम्हाला 15 टन आतापर्यंत उत्पादन मिळालेलं आहे. त्याला सरासरी भाव 15 रुपयानं मिळालेला आहे.
याच्यामध्ये किमान 2 लाख तरी आत्तापर्यंत आम्हाला आलेले आहेत, म्हणजे नफा झालेला आहे आणि आम्हाला अपेक्षित आहे ते 4 ते 5 लाखापर्यंत.
दुष्काळाने आणि कर्जाने गांजलेले शेतकरी आत्महत्येसारख्या टोकाच्या निर्णयाला पोहोचत असतानाच माणिक इंगळे यांनी आपल्या कर्तृत्वातून घालून दिलेला हा धडा परिसरातल्या सर्वच शेतकऱ्यांना नवा आत्मविश्वास देणारा ठरला आहे.
पुणे फिल्म फाउंडेशन आणि राज्य सरकार यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात वर्ल्ड कॉम्पिटिशन फिल्म विभागात आणि अंतिम फेरीत पोहोचलेल्या 14 चित्रपटांची नावं महोत्सवाचे अध्यक्ष आणि संचालक डॉक्टर जब्बार पटेल यांनी काल पुण्यात एका पत्रकार परिषदेत जाहीर केली. येत्या 14 तारखेपासून 21 तारखेपर्यंत हा महोत्सव पुण्यात होणार असून sports and cinema bring the world together असा या वर्षीचा विषय आहे असं त्यांनी सांगितलं. वर्ल्ड कॉम्पिटिशन फिल्म्स या विभागात विविध देशातल्या 1000 चित्रपटांनी भाग घेतला होता. त्यातल्या 14 चित्रपटांची अंतिम फेरीसाठी निवड करण्यात आली आहे. मी जे बोललो त्यात पंतप्रधानांचा गौरव केला आहे किंवा नाही हे संपूर्ण भाषण वाचून ठरवावं, परंतु मी कोणताही गुन्हा केलेला नाही, त्यामुळे माफी देखील मागणार नाही असं प्रतिआव्हान 89व्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांनी लातूरमध्ये दिलं. मराठवाडा साहित्य परिषदेच्या लातूर शाखेच्या वतीनं मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर जनार्दन वाघमारे होते. पुणे इथल्या एका कार्यक्रमात डॉक्टर सबनीस यांनी पंतप्रधान मोदी यांचा एकेरी उल्लेख केला, त्यांचा अवमान केल्याचा आरोप करत भाजपानं सबनीसांना विरोध करून माफी मागण्याची मागणी केली होती. लातूरात कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच भाजपा कार्यकर्त्यांनी सबनीस यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करून निषेध व्यक्त केला होता. चेन्नईवर आलेल्या संकटाच्या वेळी अनेक मानवतावादी तरुण मदत कार्यासाठी धावून आले. तरुणांमध्ये मानवतेचं मूल्य रुजली तर राष्ट्रकार्य उभं राहू शकतं हे यावरून अधोरेखित होतं, असं प्रतिपादन अमेरिकेतल्या हॉवर्ड बिझनेस स्कूलचे प्राध्यापक डॉक्टर VG Narayanan यांनी काल केलं. मायर्स MIT school of बिझनेसच्या 31व्या तुकडीच्या पदवीदान समारंभात ते काल पुण्यात बोलत होते. संस्थेचे कार्याध्यक्ष आणि व्यवस्थापकीय विश्वस्त प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड अध्यक्षस्थानी होते. पुण्यातल्या कलाछाया या संस्थेच्या अमृत महोत्सवानिमित्त पुण्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कथ्थक गुरु अच्छत महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण पंडित बिरजू महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. लेखक अशोक वाजपेयी आणि रश्मी वाजपेयी यासह सतारवादक उस्ताद उस्मान खा या सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी कलाकारांनी कथ्थक आणि कीर्तनाच्या माध्यमातून रामलीला आणि रामजीवनाची कथा सादर केली.
चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी इथं आयोजित ब्रह्मपुरी महोत्सवाचं काल चित्रपट अभिनेता मिलिंद गुणाजी, अभिनेत्री महिमा चौधरी तसंच अलका कुबल यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आताच्या धकाधकीच्या युगात लोकांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं अभिनेते मिलिंद गुणाजी यावेळी म्हणाले. 4 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात पहिल्याच दिवशी स्वच्छता अभियान, शोभायात्रा तसंच कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. ब्रह्मपुरी महोत्सव हा लोकांनी लोकांसाठी आयोजित केलेला महोत्सव असल्याचं आयोजक विजय वडेट्टीवार यांनी यावेळी सांगितलं.
अशा ऐतिहासिक शहरामध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला लाभ व्हावा, शिकणाऱ्या मुलांना लाभ व्हावा, त्याबरोबर खऱ्या अर्थानं महिलांसाठी मार्गदर्शन ठरावं आणि म्हणून या भव्य अशा महोत्सवाचं मी आयोजन केलेलं आहे. आम्ही आयोजन करताना आमचा उद्देश एवढाच होता, या आयोजनातून या ब्रह्मपुरी शहराचं नावलौकिक वाढावा, या शहराची ऐतिहासिक जी उंची आहे ती उंची पुन्हा वाढावी आणि या शहरामध्ये निश्चितपणे जे गुणी लोक घडवलेत या शहरातला त्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर व्हावी.
रत्नागिरीजवळच्या भोके आंबेकरवाडी इथं 40 फूट विहिरीत पडलेल्या बिबट्याची सुटका करण्यात काल वन विभागाला यश आलं. तब्बल 22 तासांहून अधिक काळ विहिरीत अडकलेल्या बिबट्याला पिंजऱ्याच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात आलं. भक्ष्याचा पाठलाग करताना हा बिबट्या गुरुवारी विहिरीत पडला होता. विहिरीतल्या घबीत बिबट्या अडकल्यामुळे त्याला बाहेर काढण्यासाठी वनविभागापुढे अनेक अडथळे येत होते. तसंच इतका काळ विहिरीत अडकून राहिल्यामुळे बिबट्याही आक्रमक झाला होता. मात्र वनपाल सुरेश उपरे एका पिंजऱ्यातून विहिरीत उतरले आणि त्यांनी दुसऱ्या पिंजऱ्यात बिबट्याची रवानगी केली.
बिबट्या हा रात्रभर काय पिंजऱ्यात येत नव्हता. आम्ही म्हणजे कुत्र्याचं पिल्लू वगैरे आतून सोडलं, परंतु तो काय प्रतिसाद देत नव्हता. मग दुसरा जो शेळीचा पिंजरा असतो छोटा, त्या पिंजऱ्यात मी बसून मी विहीर आपली 40 फूट आहे जवळजवळ खोल, मी खाली उतरलो 40 फूट पिंजऱ्यातून आणि बांबूच्या सहाय्यानं त्याला डिवचून आणि तो जो मेन पिंजरा असतो मोठा, तो पिंजऱ्याने एका साईडने ब्लॉक करून दुसऱ्या साईडने त्यांना डिवचून त्याला मी पिंजऱ्यामध्ये घेतलेला.
महिलांच्या शैक्षणिक आणि सर्व स्तरांवरील प्रगतीचा पाया हा सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक कार्यामुळे आणि सामाजिक कार्यामुळे रचला गेला आणि म्हणूनच त्या खऱ्या अर्थानं ठरल्या क्रांतीज्योती. त्या काळी रचलेल्या स्त्री शिक्षणाच्या आणि सबलीकरणाच्या पायामुळे आज देशातील महिला विविध क्षेत्रात यश संपादन करत आहेत. त्या सावित्रीबाईंची आज जयंती.
असं म्हणतात की एक पुरुष शिकला तर ते ज्ञान त्याच्यापुरतंच राहतं, मात्र एक स्त्री शिकली तर ती आपल्याबरोबर अनेकांना साक्षर करते. या उक्तीचं उत्तम मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सावित्रीबाई फुले. 3 जानेवारी 1801 हा त्यांचा जन्मदिवस. शतकापूर्वी जन्मलेल्या सावित्रीबाईंनी महाराष्ट्रातल्या स्त्रियांना शिक्षण मिळावं यासाठी केलेलं काम मोलाचं आहे. स्त्रियांना साक्षर करण्यासाठी पुढाकार घेणारी पुरुष मंडळी त्या काळी होती, मात्र या कामी एका स्त्रीने पुढाकार घेणं आणि समाजाचा रोष पत्करून मुलींना साक्षरतेचे धडे देणं ही कामगिरी निश्चितच उल्लेखनीय होती. टीकेबरोबरच प्रसंगी शिव्या शाप सोसूनही स्त्री साक्षरतेचा वसा त्यांनी सोडला नाही. आपले पती आणि नावाजलेले समाजसुधारक ज्योतिराव फुले यांच्या पाठिंब्याने आणि सहकार्याने स्त्री शिक्षणाबरोबरच स्त्रीमुक्ती, विधवा पुनर्विवाह आणि अस्पृश्यता निर्मूलनासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. आज घडीला विविध क्षेत्रात कौतुकास्पद कामगिरी बजावणाऱ्या नारीशक्तीला साक्षर करणाऱ्या, स्वत्वाची जाणीव करून देणाऱ्या सावित्रीबाईच होत्या. स्त्री वर्गाला विद्येचं दान देऊन सक्षमतेचं भान देणाऱ्या या विद्याज्योतीला आज त्यांच्या जयंती दिनी त्रिवार अभिवादन.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर मंत्रालयात सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर PS Meena यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन आणि महाराष्ट्र परिचय केंद्रातही सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आलं. धुळे जिल्ह्यात सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी झाली. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सरला पाटील यांनी सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी महापौर जयश्री अहिरराव यांच्या हस्ते कर्तबगार महिलांना सावित्रीबाई पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सोलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी सावित्रीबाई फुले जयंती साजरी झाली. विविध सामाजिक तसंच राजकीय संघटनांच्या वतीनं सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या जयंतीनिमित्त अनेक ठिकाणी विविध स्पर्धेंचं प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं.
नागपुरातल्या कॉटन मार्केट इथं असलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला महानगरपालिकेच्या उपमहापौर मुन्ना पोकुलवार यांच्यासह नगरसेविका तसंच विविध सामाजिक संस्थांनी अभिवादन केले. यावेळी अखिल भारतीय महिला सांस्कृतिक संघटनेच्या वतीनं रॅली काढण्यात आली होती. पुण्यातही विविध ठिकाणी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी झाली. पुण्यातील ज्योतिबा फुले वाड्याचं राष्ट्रीय स्मारक व्हावं अशी मागणी लोहियानगर विभागाचे नगरसेवक अविनाश बागवे यांनी या दिनानिमित्त केली. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते AB Bardhan यांचे काल नवी दिल्लीतल्या GB Pant रुग्णालयात प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते 92 वर्षांचे होते. आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात त्यांनी नागपुरातून केली. इथून त्यांनी अनेक निवडणुका लढवल्या, पण ते यशस्वी ठरले नाहीत. 1957 साली ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले, तेही अपक्ष म्हणून. 1967 आणि 1980च्या लोकसभा निवडणुकात त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. 1990च्या सुमारास ते दिल्लीच्या राजकारणात गेले आणि भाकपचे उपसरचिटणीस म्हणून त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर 1996 साली पक्षाचे सरचिटणीस म्हणूनही त्यांची निवड करण्यात आली होती. बर्धन यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. AB Bardhan हे डाव्या विचारसरणीचे झुंजार नेते होते. आपल्या विचारांना आणि तत्वांना अनुसरून मार्गक्रमण करणाऱ्या समर्पित नेत्यांमध्ये बर्धन यांचं स्मरण केलं जाईल असं पंतप्रधानांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. त्यांच्या पार्थिव देहावर उद्या अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. क्रीडा क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींनी केलेल्या कार्याचा गौरव व्हावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं याकरता दरवर्षी शासनातर्फे जिल्हा क्रीडा पुरस्कार दिले जातात. या अंतर्गत उत्कृष्ट खेळाडू, गुणवंत क्रीडा मार्गदर्शक, गुणवंत क्रीडा कार्यकर्ता पुरस्कारांचं वितरण यंदा 26 जानेवारी रोजी होणार आहे. वर्ष 2015-16 साठी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी 11 जानेवारीपूर्वी आपले अर्ज मुंबईत कांदिवली इथल्या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात सादर करावेत असं आवाहन जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी केलं आहे. पुरस्कार निवड समिती या अर्जांमधून योग्य पुरस्कार्थींची निवड करणार आहे. नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजानं आज नाशिक इथं तिसरी राष्ट्रीय आणि आठवी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. एकूण 5 गटात झालेल्या या स्पर्धेत 5 राज्यांमधले सुमारे 4000 धावपटू सहभागी झाले होते. खुल्या गटातलं 1 लाख रुपयांचं पहिलं बक्षीस कर्नाटकचा गिरीशचंद्र तिवारी यानं, तर महिला खुल्या गटातलं पहिलं बक्षीस नाशिकच्या मोनिका आयरे हिनं पटकावलं. कुस्तीपटू नरसिंग यादव यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली.
भारत आणि आशियाई फुटबॉल महासंघ अर्थात सॅफ फुटबॉल स्पर्धेत आज अंतिम सामन्यात भारताचा सामना गतविजेत्या अफगाणिस्तानबरोबर होणार आहे. आतापर्यंत या स्पर्धेत भारत आणि अफगाणिस्तान या दोन्ही संघांनी उत्तम खेळी खेळली आहे. अंतिम सामन्यात हे दोन्ही संघ आमनेसामने आल्यामुळे यंदा कोण बाजी मारेल याची उत्सुकता लागली असून विजेतेपदासाठी भारताला मेहनत करावी लागणार आहे. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यभरात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पठाणकोट दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या सुरक्षा रक्षकांची संख्या पोहोचली 7वर. बॉम्ब निकामी करताना आज एक लष्करी अधिकारीही शहीद. राष्ट्रीय तपास संस्थेनं हाती घेतली पठाणकोट हल्ल्याच्या तपासाची सूत्र. शोधमोहीम अद्यापही सुरूच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं म्हैसूर इथल्या विज्ञान काँग्रेसचं उद्घाटन. संशोधन ही विकासाची गुरुकिल्ली असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. ज्येष्ठ भाकप नेते A.B. Bardhan यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार. आणि सॅफ फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामन्यात आज भारत आणि अफगाणिस्तान आमने सामने. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.